श्री स्वामी समर्थ मित्रांनो, एकदा लक्ष्मी नारायण यांचे बोलणे चालू होते. नारायण म्हणाले, मी घरोघरी जाऊन माझ्या भक्तांना सुख समृद्धी पुरवत असतो, म्हणून या पृथ्वीवर माझे खूप भक्त आहेत. त्यांचे आयुष्य फक्त माझ्या कृपेने सुरळीत चालू असते. लक्ष्मी माता म्हणाली, हे खरे नाही आहे. सर्वांना धनसंपत्ती मी पुरवत असते. माझ्या कृपेने व माझ्या पूजनाने लोकांना वैभव प्राप्त होते, म्हणून या पृथ्वीवर माझेच भक्त जास्त आहेत. नारायण म्हणाले, ठीक आहे, मी आत्ताच पृथ्वीवर जाऊन तुला ते सिद्ध करून दाखवतो. लक्ष्मी माता म्हणाली, चालेल, तुम्ही आधी जा आणि सिद्ध करून दाखवा. नंतर मी पृथ्वीवर येऊन माझे भक्त जास्त आहेत की तुमचे ते दाखवते. श्री विष्णू लगेच पृथ्वी तलावर अवतरले. त्यांनी एका ब्राह्मणाचा वेश परिधान केला आणि एका ब्राह्मणाच्या घरी जाऊन त्यांचा दरवाजा ठोठवला. ब्राह्मणाने दार उघडले तर दारात एक तेजपुंज साधू महाराज उभे दिसले. त्यांनी श्री विष्णूंची खूप आदरपूर्वक चौकशी केली. तेव्हा नारायण म्हणाले, मी एक हरिभक्त प्रवचनकार आहे. खूप दूरवरून वैकुंठपुरीवरून मी आलो आहे. गावोगावी जाऊन मी हरिनामाचे प्रवचन कीर्तन करत फिरत असतो. असेच मार्गस्थ असताना मला तुमचे गाव दिसले, तर म्हटले तुमच्या गावात प्रवचन करून नंतर पुढे जाईल. त्यासाठी मी तुमच्या घरी आलो आहे. कृपा करून तुम्ही जर माझ्या राहण्याची सोय थोडे दिवस तुमच्या घरी केलीत तर खूप बरे होईल. कीर्तनकार बुवा आपण होऊन आपल्या गावात आलेत म्हटल्यावर तो ब्राह्मण खूप खुश झाला. तो खूप देवभक्त होता. अतिथी देवो भव असे मनात म्हणून त्याने खूप आनंदाने त्यांच्या राहण्याची व जेवण खाण्याची सोय आपल्या घरी केली आणि ताबडतोब त्यांचे संपूर्ण गावात जाऊन दवंडी पेटली की आपल्या गावात एक खूप मोठे कीर्तनकार बुवा आले आहेत.
तेव्हा त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी आज रात्री सर्वजण माझ्या घरी या. ठरल्याप्रमाणे आपल्या बाहेरील मोठ्या अंगणात त्याने कीर्तनकार बुवांची व गावातील सर्व लोकांची बसण्याची व्यवस्था केली आणि ठरल्या वेळी कीर्तन करायला नारायण उभे राहिले. त्यांनी आपल्या धीर गंभीर आवाजात कीर्तन इतक्या छान पद्धतीने सुरू केले की सर्व गाव त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी जमा झाले होते. साक्षात भगवंतच ते, त्यांना काय अशक्य असेल? त्यांनी हरी विषयावर खूप छान माहिती आपल्या कीर्तनातून लोकांना ऐकवली. आजपर्यंत असे कीर्तन कोणीही ऐकले नव्हते. लोक खूप मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. त्यानंतर कोणी ना कोणी लोक त्यांना आपल्या घरी येऊन कीर्तन करायचे आमंत्रण देऊ लागले आणि श्री विष्णू प्रत्येक घरी जाऊन कीर्तन करून आपल्या भक्तांच्या भक्तीत हरवून जात होते. प्रत्येक लहान थोर व्यक्ती हरिकीर्तनात खूप रंगून निघत होते. असे बरेच दिवस झाले. गावोगाव सर्वत्र श्री विष्णूंच्या कीर्तनाची जोरदार चर्चा सुरू झाली. जिकडे तिकडे लोक त्यांच्या नावाचे गुणगान गात होते. पृथ्वीवर जाऊन नारायण कशा प्रकारे आपल्या भक्तांना भक्तीचा मार्ग दाखवत आहेत आणि खरंच त्यांचे भक्त आपल्या भक्तापेक्षा जास्त आहेत का, हे पाहण्यासाठी एका म्हातारीचा वेश घेऊन लक्ष्मी देवी त्याच गावात अवतरल्या. त्यांना जवळच एक घर दिसले. आपण त्या घरी जाऊन थोडी चौकशी करावी या हेतूने त्यांनी दारात जाऊन मोठ्याने आवाज दिला, कोणी आहे का घरात? थोडे पाणी मिळेल का प्यायला? मला खूप तहान लागली आहे. तेव्हा त्या घरातून एक बाई घाईघाईने बाहेर आली. ती कीर्तनाला चालली होती, पण दारात एक वयस्कर बाईला पाहून तिने आत जाऊन पाण्याचा भरलेला ग्लास आणून लक्ष्मी देवीच्या हातात दिला व ती बाई म्हणाली, लवकर पाणी पिऊन मला ग्लास परत द्या, कारण मला वेळ नाही आहे, मला कीर्तनाला जायचे आहे. आमच्या गावात एक खूप मोठे प्रवचनकार बुवा आले आहेत. ते खूप छान प्रवचन सांगतात. आमच्या गावातील लहान थोर मंडळी त्यांचे प्रवचन ऐकायला जातात. मलाच आज खूप उशीर झाला आहे. मी जाईपर्यंत बहुतेक ते कीर्तन संपून जाईल.
लक्ष्मी माता पाणी पिता पिता सहज म्हणाली, हो का, मग जा बाई तू प्रवचन करायला. पण काय ग, कुठले आहेत ते बुवा? ती बाई म्हणाली, खूप दूरवरून आले आहेत ते. वैकुंठपुरी असे काहीतरी त्यांच्या गावाचे नाव आहे असे मी ऐकले आहे. बर ठीक आहे, मला भूक लागली आहे म्हणून मी तुझ्या घरी आले होते, पण तुला कीर्तन ऐकायला जायचे आहे ना, म्हणून मी जाईल दुसऱ्या घरी. तू जा लवकर, नाही तर तुला उशीर होईल. तिच्या हातात रिकामा ग्लास देत लक्ष्मी देवी म्हणाली. त्या बाईने घाईघाईने हातातील ग्लास एका कोपऱ्यात ठेवला व त्या सोनेरी पिवळ्या तेजाने लखलखणाऱ्या ग्लासाकडे खूप आश्चर्यचकित होऊन ती पाहतच राहिली. त्या ग्लासाचे सोन्याच्या रूपात बदललेले स्वरूप पाहून ती खूप थक्क होऊन गेली. तिला आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला होता. विश्वासानं बसून ती खूप वेळ पुन्हा पुन्हा तो ग्लास हातात घेऊन खात्री करून घेत होती. तिला खात्री पटली की हा ग्लास नक्की सोन्याचा बनला आहे. याचा अर्थ ज्या बाईला आपण पाणी प्यायला दिले तिनेच हा चमत्कार घडवला आहे. म्हणजे ती बाई कोणी साधी सुधी नसून कुठली तरी मोठी दैवी शक्ती असावी. तिच्या साध्या स्पर्शाने ग्लास सोन्याचा झाला तर मग आपण तिला भोजनाकरता ताट दिले तर आपले ताट सुद्धा सोन्याचे होईल. ती धावतच त्या बाईला बोलवायला गेली. लक्ष्मी देवीला हे माहीत होते की सोन्याचे ग्लास पाहून अजून सोन्याच्या आशेने ती बाई भोजनासाठी आपल्याला बोलवायला नक्कीच येणार, म्हणून ती बाहेरच आपले हातातील गाठोडे बांधायच्या निमित्ताने थांबली होती. त्या बाईने तिला खूप आदरपूर्वक घरात बोलावून घेतले व झटपट पाट ताट मांडून पाण्याचा ग्लास तिच्या हातात दिला व खूप श्रद्धेने हात जोडून भोजन करायची तिला विनंती केली. लक्ष्मी देवीने भोजन करून झाल्यावर त्या बाईचे आभार मानले आणि म्हणाली, खूप दूरवरून आले आहे ना, म्हणून चालून चालून मी खूप थकले आहे, तेव्हा बाजूच्या धर्मशाळेत जाऊन थोडा आराम करते, असे म्हणत ती निघून गेली. ती ज्या ताटात जेवली होती ते ताट व ग्लास दोन्ही सोन्याचे झाले होते. हे पाहून त्या बाईला खूप आनंद झाला. ती तशीच धावत पळत जिथे कीर्तन चालू होते तिथे थापा टाकत पोहोचली. तिथे भरपूर बायका बसलेल्या होत्या.
ती तिने ही सर्व हकीकत त्या बायकांना सांगितली. त्यांना काही ते खरे वाटेना. असे चमत्कार फक्त पुस्तक सिनेमात पाहायला मिळतात, प्रत्यक्षात मात्र असे घडणे शक्यच नाही. ती बाई म्हणाली, माझ्याबरोबर घरी चला आणि स्वतःच्या डोळ्यांनी हवं तर खात्री करून घ्या. तेव्हा दोन बायका तिच्याबरोबर तिच्या घरी गेल्या आणि स्वतः खात्री करून घेऊन त्या दुसऱ्या बायकांना सांगायला गेल्या. असे करता करता सर्व बायका कीर्तन सोडून त्या बाईच्या घरी जमा झाल्या. त्यांचे लक्ष कीर्तनातून उडून त्या बाईच्या सोन्याच्या भांड्यात अडकले होते. त्यांनी खूप उत्सुकतेने त्या वृद्ध वेशातील लक्ष्मी देवीची माहिती विचारली. त्या बाईने जे घडले ते सर्व त्यांना सविस्तरपणे सांगितले. दुसऱ्या दिवशी पहाटेपासूनच हाताच्या स्पर्शाने सोने निर्माण करणाऱ्या तथाकथित वृद्ध बाईला पाहण्यासाठी धर्मशाळेत गावातील बायकांची रांग लागली होती. प्रत्येकजणी तिला आपल्या घरी जेवायला आमंत्रण देऊ लागल्या आणि लक्ष्मी देवी सुद्धा आनंदाने प्रत्येक घरी जाऊन त्यांचे आदरातिथ्य स्वीकारू लागल्या. श्री विष्णूंचे कीर्तन ऐकायला बायका येईनाशा झाल्या होत्या. त्या लक्ष्मीरूपी चमत्कारी बाईच्या सभोवती फिरत त्यांची मर्जी संपादन करून आपल्या घरात सोनेरूपी द्रव्य जमा करण्यात गुंतल्या होत्या. प्रत्येक घरात त्यांच्या भोजनाच्या व आदरातिथ्याच्या बदल्यात सहजपणे सोनेरूपी धनदौलत मिळायला लागल्या व लोकांना त्यांच्याविषयी ओढ लागली. म्हणून श्री विष्णूंचे कीर्तन ऐकायला येणारी पुरुष मंडळी यायची पण हळूहळू बंद झाली. श्री विष्णू सर्व जाणून होते की हे सर्व लक्ष्मी देवीचे प्रताप आहेत. त्या जनमानसात त्यांचा प्रभाव दाखवत होत्या आणि श्री विष्णू आपला आपला प्रभाव दाखवत होते. गावातील सर्व घराघरात लक्ष्मी देवीने आपला प्रभाव दाखवला होता, म्हणून सर्व लोक तिच्या भोवती जमा होत होते, तिचे गुणगान गात होते. सर्व गावात तिच्याच नावाची चर्चा होत होती. श्री विष्णू ज्या घरात वास्तव्यास होते ते घर सोडून सर्व घरात लक्ष्मी माता फिरत होती. एक दिवस त्या घरातील ब्राह्मणाच्या बायकोने लक्ष्मी देवींना आपल्या घरी जेवणाचे आमंत्रण दिले, पण लक्ष्मी देवीने ते स्वीकारले नाही.
तेव्हा तिने त्याचे कारण विचारले. तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाल्या की तुझ्या घरात कीर्तनकार बुवा आहेत ना, त्यांना घरातून जायला सांग. ते असताना मी तुझ्या घरी येऊ शकत नाही. ब्राह्मणाच्या बायकोने हे सर्व आपल्या पतीला सांगितले. ते ऐकून तो सुद्धा आपल्याला जास्त महत्त्वाचे काय आहे या विचारात पडला होता. प्रवचनकाराचे प्रवचन ऐकून आपल्याला फक्त मनशांती मिळणार आहे, पण या दैवी शक्ती प्रधानबाईच्या घरी येण्याने घरात खूप धनसंपदा मिळणार आहे. मग प्रवचनकाराला घरातून जायला सांगेलच, आपल्या जास्त हिताचे ठरेल. म्हणून त्याने श्री विष्णूंना सांगितले की महाराज, आजपासून आपण कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी राहण्याची सोय करावी, कारण माझ्या घरी एक दुसरा अतिथी येणार आहे. श्री विष्णू ठीक आहे म्हणाले. मी आता माझ्या घरी जातो, कारण खूप दिवस झाले मी बाहेर प्रवचन करत फिरत आहे. ते मनात समजून चुकले होते की हे सर्व लक्ष्मी देवीचे कर्तृत्व दिसते. ते आपल्या मागून याच गावात आले आहेत आणि प्रत्येक घरी जाऊन लोकांच्या मनात धनसंपत्तीची अभिलाषा उत्पन्न करून त्यांना ती पुरवून स्वतःकडे वळवत आहे. अशा प्रकारे त्या धनसंपत्तीचा चुकीच्या ठिकाणी वापर करून काय सिद्ध करू पाहत आहेत. लोकांना जर अशी कष्टविना सहज संपत्ती मिळत गेली तर त्यांना भक्तीचे व श्रमाचे महत्त्व कसे समजणार? लक्ष्मी ही माझी अर्धांगिनी आहे, म्हणून तिची मी माझ्या छातीवर स्थापना केली आहे. धनलक्ष्मी ही माझीच माया आहे आणि तिचा कुठे चुकीच्या ठिकाणी गैरवापर होऊ नये म्हणून मी तिला नेहमी माझ्या पायाजवळ ठेवले आहे. पण लक्ष्मी देवी स्वतःला सिद्ध करण्याच्या नादात हे सर्व विसरून गेले आहेत. मी माझे कार्य प्रामाणिकपणे केले आहे. आत्ता आपण येथून निघून गेलेलेच बरे. ते तिथून जाण्याची तयारी करत होते. त्याच वेळी लक्ष्मी देवी त्या वृद्ध बाईच्या वेशात त्या ब्राह्मणाच्या घरी आली आणि त्या ब्राह्मण उभयतांना म्हणाली, तुम्ही थोडा वेळ बाहेर जा, मला या कीर्तनकार बुवांशी महत्त्वाचे बोलायचे आहे.
ते दोघेही पती पत्नी बाहेर गेले तेव्हा लक्ष्मी श्री विष्णूंना म्हणाली, नारायण, आत्ता मला सांगा, या पृथ्वीवर कोणाचे जास्त भक्त आहेत? तेव्हा नारायण म्हणाले, मी येथून निघून गेल्यावरच तुला याचे उत्तर मिळेल, कारण मी येथे तुझ्या जवळपास होतो ना, म्हणून तुला ते कदाचित समजले नसेल. मी येथे आहे हे तुला माहीत होते, म्हणून तू माझ्या मागेवरच आली होतीस. पण आता मी परत वैकुंठाला जात आहे, तेव्हा तू तुझ्या भक्तांना अशा प्रकारे धनसंपत्ती देत जा की त्यांना पुढे काहीच कष्ट करायची गरज उरणार नाही. ते आपला सर्व कामधंदा सोडून फक्त तुझेच गुणगान गात आनंदात राहतील. असे म्हणून श्री विष्णू वैकुंठाला निघून गेले. तेव्हा देवी लक्ष्मींना आपली चूक समजली. आपले खूप चुकले आहे, कारण नारायणाला सिद्ध करून दाखवण्याच्या नादात आपण आपले स्वतःचे खरे अस्तित्व विसरून गेलो. ज्यांच्या घरी मी धनवैभव देत होते ते सर्वजण नारायणाच्या भक्तीत लीन झाले होते. त्यामुळे त्यांचे फळ त्यांना माझ्याकडून नारायण देत होते. मी फक्त निमित्त मात्र होते. त्यांच्यामुळे माझे अस्तित्व आहे. त्यांच्याच इच्छेनुसार मी लोकांना धनवैभव पुरवते आणि तोच जर इथून निघून गेला तर मी इथे काहीही सिद्ध करू शकणार नाही. नारायणाच्या कृपेशिवाय कोणालाही धनसंपत्ती प्राप्त होत नाही, कारण जिथे नारायण तेथेच मी असते. त्यांच्याशिवाय माझे वेगळे काहीच अस्तित्व नसते. श्री विष्णू तिथून निघून गेले तेव्हा तो ब्राह्मण खूप खुश होऊन लक्ष्मी मातेला म्हणाला, माताजी, तुमच्या म्हणण्यानुसार कीर्तनकार महाराज निघून गेले आहेत. मी स्वतःच त्यांना घरातून जायला सांगितले. तेव्हा तुम्ही निसंकोचपणे भोजन करून घ्यावे व नंतर लोकांप्रमाणे आमच्यावर धनसंपत्तीची कृपा करावी. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाली, पंडितजी, इतके दिवस नारायणाच्या सानिध्यात राहून ही तुम्हाला धनलोभ काही सुटला नाही. मी मुद्दामून तुमची परीक्षा घेतली होती की तुम्हाला हरिभक्ती श्रेष्ठ आहे की धनसंपत्ती.
पण तुम्ही खरंच खूप दुर्दैवी निघालात. अहो, ज्यांच्या कृपेमुळे लक्ष्मीरूपी धनसंपदा सर्व काही प्राप्त होते, अशा त्या साक्षात नारायणाला, माझ्या पतीला तुम्ही घरातून बाहेर काढले. मग आता कशी तुम्हाला धनलक्ष्मी प्राप्त होईल ते सांगा. कारण जिथे नारायणाचे पूजन होते तेथेच लक्ष्मीचा नित्य वास असतो, अन्यथा लक्ष्मी कोठेही वास करत नाही. असे म्हणून लक्ष्मी देवी नारायणाची माफी मागण्यासाठी त्यांच्या मागे वैकुंठात निघून गेली. तर मित्रांनो, या कथेद्वारे तुम्हाला समजलेच असेल की जेथे श्री हरी विष्णूंची पूजा होते, त्यांना पूजले जाते, तेथेच माता धनलक्ष्मी ही वास्तव्य करते. श्री विष्णूशिवाय माता लक्ष्मीचे काहीही अस्तित्व नाही. त्यामुळे धनाच्या मागे पळण्यापेक्षा नेहमी देवभक्तीवर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, मला आशा आहे की ही माहिती आणि या माहितीतील या कथेतील उद्देश हा तुम्हाला नक्कीच समजला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.